मैदानामध्ये धामणगावच्या.
तुमचं स्वागत आहे धामणगाव फाटीमध्ये. एकत्री बैल आहे. बकासूरची कॉफी. एक तर गुड मॉर्निंग. तर चला आता जाऊ पहिले गावदेवीच्या मंदिरात, मग जाऊ धामणगाव शर्तीला. चला पहिले भेटू गावदेवीच्या मंदिरात. तर गाईजा शर्ती ना नेत्यांना कापा कापी पण आहे. गावदेवीच्या मंदिरात चालू आहे दर्शनाला. आणि बाबा कसा उभा राहिले बघा आज, लांबच्या यात दिसत बलमा पंकज.
नंबर नंबर पहिला हो.
हा ना, दिसला ना. यो यो इगतपुरी एक्सप्रेस गरुडा. चले बाईला आपण आज न्यायचे धामणगाव फाटीवर कचाकच. ही लाईनीन चालली पाच.
मग असू दे ना, चड्डी तो घेईल का तुला यामध्ये?
हो ना, नको जागा.
वाटका किती आहे आईला या बाई, या ज्या गिरणीच्या
तो काही दर्शन पण झालेलं आहे. आपण आतमधल्या जाऊन येऊ. जय बजरंग बली, गावदेवी माते की जय. चला आता बाहेर. आज कापा कापी आहे ती कापीत घेतल्या कोंबर. ए टिनिया येऊ का? बाबा घेतला ना त्याला. त्या ते बघ शिंगाटा.
बुटा काय पहिले बुटा
हे या राजा बाबू.
बाबा हुशार करे.
हुशार बैल आहे. पाया पडतो तो बा, पाया पडून निघला. चला काय डायरेक्ट जाऊ आता धामणगाव फाटी. चला बाय बाय. चला काय अड्ड्यान तर पोचलो. आज अड्ड्यान बाईला कमी दिसणार. आलो आलो येत तिला कशी आहे? आली आली.
खत्री बैल आहे. आणि इकडं आणता त्याला बाहेर. थोडासा बाहेर आला तर बाहेर आला आला.
तो त्याला ना गावातला एक पोर आहे ना, म्हणजे माणूस आहे, त्यालाच घाबरतो तो तावत चालत म्हणजे तावत धावतो तो.
बक्कासूरची कॉफी कन्हैया बैल. तिन्ही बाईला सेम आहे. वाटतं ना बक्कासूर सारखा. बक्कासूरचा बारका भाव.
गेमले.
मला काय बाईला येत चालले फटाफट. आलो आलो पक्की पोरा जमले. भैया घंटी वाजव.
भैयाला घे पहिला, भैयाला भैयाला.
चांगलाच पिसाळली. योच भारी आहे रे. त्याला दिसत बघ.
इथं.
अड्डा तर अख्खा हिंडलो आपण का रे. चला गाईज, आल्या तिथून अख्खा हिंडून हिंडून कपरावाला आला. आता बाईला पीठ आले ना तर बघायला मजा येईल. पीठ बाईला आले. राजा बैल कसा उभा राहिले बघू काय करतो का. ऐ शरीर जमले आज फिट पोरात आज मजा येईल.
पोराला याला दाखव रे फावड्याला.
नंतर होता. आता आम्ही आल्या शर्ती ना, आता श्यामाची शर्यत जमले.
लगेच इंजनची पण जमल.
त्याला आता परत नाव फिरणार होतो आम्ही, पण जरा थांबले अर्धा घंटा.
मला गे आपल्या एक याला आपल्या पैठ्या जरा.
शर्यती जमले ना, आपण मस्त जाऊ खालते बघायला.
काही आमच्या गावातला देवेन सुतार, आपला देवेन पाटील, देवेन पाटील, देवेन पाटील ज्ञान्या काकाचा पोऱ्या आणि यो किंग आहे पाटल्यांचा.
चला आता बघू आपण शर्ती. अजून पक्या गाड्या नाही जमल्या, पक्या गाड्या जमतील 4:30 5 वाजता तर डबल येऊ. आता जमल्या तेवढ्या बघू आपण.
आणि बघा लोका, बघा तुम्ही
चला हाय करा पोरांनो. हाय
लोका दाखवा ना, लोका दाखवा ना, लोका. आणि इकडं पोरा बघ कवडे आहेत.
पोरा.
पुरं पुरं वरते वरते काही लय पोरा.
अरे अरे वरती काहीच लय पोरा.
वरते
पाठो पण शिकतो तो शिकतो.
प्रॅक्टिस
तोऱ्या.
हॅलो.
चला रेडी टू रेस. आणि ते चला काय दुसरी शर्यत पण.
गाईस, आमचा बांधत्या बाई वांटीच्या धाब्यावर कामाला लागले.
बाबा बाबा आज फिट पारात रे डायरेक्ट.
Wow, very nice.
सोमनाथ नाही ना अमरदा खाली होता ना.
फोटोग्राफर पंकज वडलकर.
मैदानामध्ये धामणगावच्या.
तुमचं स्वागत आहे धामणगाव पाटीमध्ये.
सरदारबालाचे पाठीमागे असतो ह्यो. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव केवल दयानंद वैरी.
मला गाईज, आपल्या धामणगावला आपलं मित्र भेटले, ते पण आले. या बाबूचं नाव का बाबू?
माझं नाव माहित आहे.
अरे हिला काका त्याच्या अख्खा काला आला चटक बसतील ना पीठ.
काय स्टाईल मारते
चला आता बैलांच्या शर्ती जमल्या पटापट.
नुसतं जाड्या जाडा आलेला आहे.
अरे का
याला फिटनेस मध्ये आणायला लागेल जरा.
गावठी गावठी. हा, MH 04 Badal.
Badal Badal.
Badal. अरे निस्ता पिसाल तर
MH 04. त्याला अंगा पकडून आणले.
झाले आता पकड जा.
ते त्यांची मुलाखत घे जरा, त्यांची मुलाखत घे जवळच्या.
कार्तिकनी बांधले मोठा गमछा. चला गाईस, बाबूच्या जोडला बाबूचा बैल बघायला आले आपण. लांब लचक बाबूनी बैल बांधले डायरेक्ट इकडं लांब लचक सरदार 1000 सीसी. चला 1000 सीसी सरदार. झाले पकडून दाखव आता.
नको थांब.
राजा बाबू दाऊद बरेच बैला आपल्या तेवढे नावाने माहीत. तर शर्ती तर झाले होते जमले तर आता आपण बैला बघत जाऊ. बाकीला फटाफट बैला बघू. चालता चालता बैला बघू सगळी.
नोकऱ्या. नुसता कलिंगर कलिंगर. चला गाईज, आपण जातो तो घरी. ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला.
आता या शर्यतीमध्ये उजवी साईड विजयले.
चला गाईज, श्यामा दोन शर्यत जिंकला. अरे झोपून मारतो. शर्तींशी आलो. आज तर पार्टी आहे, बकरा कापले कापा कापीचा. हे वाघ्या, राजा, देवा आणि श्यामा इकडे आहे, इकडे टॉपात.
काम आहे.
आज दोन गाड्या जिंकल्या, वाघ पिसाळले निसता. बैलाची खाण्याची तयारी चालू आहे. पहिले बैलाला, नंतर स्वतःला घेतो.
काय काय?
तर गाईज, मंगल्या ड्रायव्हर थोडासा दुखापतीमध्ये होता, आता झाले कमबॅक, लवकरच लावतो जाग. तर गाईज, मंगल्या ड्रायव्हर लवकरच कमबॅक होणार आहे. तर मंगल्या ड्रायव्हरला आपण बोलू, मंगल्या कसा आता, काय बरी आहे का तब्येत?
एकदम भारी.
बोलतो नाद नाही सोडायचा. मंगल्या ड्रायव्हर लवकरच कमबॅक होईल, आता दुखापतीमध्ये आहे. चला, मंगल्या ड्रायव्हर कमबॅक होईल. तुम्ही ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.